Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी आहे की धनगर जे विद्यार्थी आहेत, आपले महाराष्ट्रातील धनगर विद्यार्थी आहे, या धनगर विद्यार्थ्यांसाठी एक योजना शासनाने आजच जाहीर केलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे स्वतंत्र स्वयंम योजना. मग ही स्वतंत्र स्वयंम योजना नेमकी काय आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे, नेमकी काय आहे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याकरिता आपण जर या व्हिडिओला पहिल्यांदा जर बघत असाल किंवा माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आपण बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही बेल आयकॉन आहे ते दाबा आणि विद्यार्थी मित्रांनो, हे जे व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पूर्ण बघा की जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि हा जो व्हिडिओ आहे हा शेअर पण करू शकता तुम्ही. धनगर विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वयंम योजना आहे, राज्य सरकारने दिली मान्यता, म्हणजे राज्य सरकारने कालच मान्यता दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ते कशा संदर्भात आहे ते पाहू. राज्यातील SC, ST आणि OBC, VJNT आणि SBC या विद्यार्थ्यांकरिता जी योजना सुरू केलेली होती, एक स्वयं योजना आहे जे ST विद्यार्थ्यांसाठी आहे, स्वाधार योजना आहे SC विद्यार्थ्यांकरिता आहे. परंतु धनगर विद्यार्थ्यांना अशी कोणतीही योजना नव्हती आणि उच्च शिक्षणासाठी जर धनगर विद्यार्थी पुणे, मुंबई, पिंपरी चिंचवड किंवा ठाणे किंवा नागपूर यासारख्या शहरामध्ये जर शिक्षण घेत असेल तर त्यांचं पैशाच्यामुळे आर्थिक चणचण, हॉस्टेलला जर नंबर लागला नाही तर विद्यार्थी रूम करून राहू शकत नव्हता. त्यामुळे विद्यार्थी या शिक्षणापासून, उच्च शिक्षणापासून वंचित राहत होता. मग याच्यासाठी एक राज्य शासनाने चांगली एक योजना आणलेली आहे, त्या योजना पाहू आपण. राज्य सरकारने धनगर विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वयंम योजना राबवण्यास मान्यता दिली. राज्य सरकारकडून धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी प्रथमच ही योजना लागू केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मग मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नागपूर उच्च शिक्षण घेणारे या ठिकाणी उच्च शिक्षण जे घेणारे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 60,000 रुपये ते आपल्याला निर्वाह वेतन आणि भत्ता जे आहे ते देणार आहेत. नंतर क वर्गाचे जे काही महापालिका असतील या क वर्गाच्या महापालिकामध्ये जर विद्यार्थी शिकत असेल तर त्यांना 51,000 रुपये वार्षिक मिळणार आहे. आणि यानंतर जे जिल्हे आहेत आपले 36 जिल्हे आहेत, या 36 जिल्ह्याच्या ठिकाणी जर विद्यार्थी शिकत असेल तर त्यांना 43,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. वसतिगृह योजनेपासून जे विद्यार्थी वंचित राहत असेल, म्हणजे ज्याचा वसतिगृहात नंबर लागत नाही, त्या विद्यार्थ्यांकरिता ही योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे जे काही इंटरनॅशनल सिटी आहेत, म्हणजे नागपूर सारखे असो, पुण्यासारखे असो आणि म्हणजे मेट्रो सिटी आहेत, या ठिकाणी तुम्हाला 60,000 रुपये मिळणार आहे. जे क वर्ग महापालिका आहेत त्या ठिकाणी तुम्हाला 51,000 रुपये मिळणार आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 43,000 रुपये मिळणार आहे. नंतर मग ही जी शिष्यवृत्ती आहे किंवा ही जी योजना आहे स्वतंत्र स्वयंम योजना, मग या स्वतंत्र स्वयंम योजनेच्या अटी काय आहेत आणि शर्ती काय आहेत त्या आपण बघणार आहोत. विद्यार्थी जो आहे तो धनगर समाजातील असावा. दुसरी जी अट आहे, अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे मस्ट आहे, इम्पॉर्टंट आहे, म्हणजे तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे, जात वैधता प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. नंतर आहे, ज्या शहरामध्ये तुम्ही शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेतलेला आहे, म्हणजे ज्या कॉलेजला तुम्ही ऍडमिशन केलेली आहे त्या ऍडमिशनची तुम्हाला त्या ठिकाणी असणाराच, म्हणजे त्याच राज्य म्हणजे त्याच सिटीमधला असणारा विद्यार्थी चालणार नाही, म्हणजे तो बाहेरगावून गेलेला किंवा ग्रामीण क्षेत्रातील विद्यार्थी राहावं लागेल, म्हणजे तो तिथला तुम्हाला दाखला असणं गरजेचं आहे. नंतर 12वी परीक्षेमध्ये म्हणजे जे आता जे 12वीचा निकाल लागला, या 12वी परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्याला 60% पेक्षा जास्त गुण असणे गरजेचं आहे, म्हणजे 60% गुण कमी मर्यादा या ठिकाणी ठेवलेली आहे. नंतर प्रवेश जो घेतलेला असतो, आपण जो काही ऍडमिशन घेणार आहोत ती जी ऍडमिशन आहे ती फक्त 2 वर्षापेक्षा कमी नसावी, म्हणजे 2 वर्षापेक्षा जास्त असावं. 1 वर्षाच्या कोर्ससाठी ह्या योजनेला लाभ नाही, तुम्हाला 2 वर्षापेक्षा जास्त जे कोर्स आहेत ते तुम्हाला करावं लागणार आहे, तरच तुम्हाला हा प्रवेश म्हणजे तुम्हाला ही शिष्यवृत्ती मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर शेवटची अट आणि महत्त्वाची अट आहे, विद्यार्थ्याचे जे पालक आहे त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं जे उत्पन्न आहे हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नसावे. 2.5 लाखाची ही मर्यादा आहे. ही हॉस्टेल संदर्भातही आहे विद्यार्थी मित्रांनो आणि स्कॉलरशिपच्या संदर्भातही आहे. ही जी शिष्यवृत्ती आहे या शिष्यवृत्तीच्या संदर्भात धनगर विद्यार्थ्यांना 2.5 लाखपेक्षा जास्त उत्पन्न जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्या 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे. या अटी आणि शर्ती आहे. महाराष्ट्रातील जेवढे काही धनगर विद्यार्थी आहेत, जेवढे काही आपले धनगर बांधव आहेत, या धनगर बांधवांसाठी ही स्वतंत्र स्वयंम योजना शासनाने खूप चांगल्या पद्धतीने सुरू केलेली आहे, ज्याचा लाभ आपल्या विद्यार्थ्यांना भेटणार आहे. आणि यापासून या योजनेचा लाभ घेण्याकरिता आपण ही जी योजना आहे आणि हा जो व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो, हा आपल्याला कसा वाटला आणि आपल्या धनगर बांधवांपर्यंत, आपल्या कॉलेजच्या ग्रुपला, आपल्या कॉलेजच्या शिक्षकांच्या ग्रुपला किंवा इतर गावातील जे काही विद्यार्थी असतील, गावाचे ग्रुप असतील, या सर्व ग्रुपला शेअर करा, जेणेकरून आपल्या या विद्यार्थ्यांना, आपल्या मित्रांना, आपल्या भाऊ बांधवांना या योजनेचा लाभ मिळेल आणि या योजनेचा लाभ घेऊन विद्यार्थी उच्च शिक्षणापासून वंचित राहणार नाही, तर आपल्याला समोर जातील विद्यार्थी आणि भविष्यात मोठे होतील. याकरता हा व्हिडिओ बनवला होता. आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही एज्युकेशनच्या संदर्भातील जे काही व्हिडिओ असतील हे आपल्याला कायमस्वरूपी मिळत जाईल विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.